या वेळामध्ये आम्ही प्रत्येक जण तुझ्या चरणाजवळ आलेलो असताना पवित्र परमेश्वरा, तुझ्या पवित्र वचनातून आज या दिनी, या विशेष दिनी पवित्र परमेश्वरा, तुझ्या पवित्र वचनातून आम्हाला प्रत्येकांना तू मार्गदर्शन प्रदान कर. आणि प्रभूजी, तुझं वचन आम्हा प्रत्येकांसाठी मार्ग, प्रकाश, दिवा आणि तुझं वचन आम्हा प्रत्येकांसाठी तुझ्या स्वर्गीय वरदानांना प्राप्त करून देणारं तुझं वचन तू ठरू दे राजा. जिवंत परमेश्वरा, जे प्रियजन या ठिकाणी आलेले आहेत, पवित्र परमेश्वरा, जे ऑनलाईन आमच्या बरोबर जुडलेले आहेत, आणि परमेश्वरा आम्ही प्रार्थना करत आहोत, जे येत आहे त्या प्रत्येकांवरती कृपा कर. जिवंत देवा, तुझ्या शांतीच्या, आनंदाच्या, आरोग्याच्या, समृद्धीच्या वरदानाने प्रत्येकांचं जिवंत भरो. आणि पवित्र परमेश्वरा, तुझी कृपा तू आम्हाला प्रत्येकांना प्रदान कर. कारण परमेश्वरा, तुझं वचन तू आम्हाला देतोस, माझी कृपा तुला पुरे आहे. आणि आम्ही विश्वास करतो की प्रभूजी, तुझ्या पवित्र आत्म्याची कृपा तू आमच्या जीवनामध्ये देऊ केलेली आहेस. सर्वादर, सर्व महिमा, सर्व प्रशंसा प्रभूजी आम्ही केवळ तुला देतो. प्रभू येशूच्या नावात ही प्रार्थना केली म्हणून तू ऐक. आमेन, आमेन, आमेन. जोरदार टाळ्या प्रभूच्या गौरवासाठी. हालेलुया. प्लीज. सो पुन्हा एकदा प्रभू येशूच्या नावामध्ये तुम्हा प्रत्येकांचं मी स्वागत करतो की परमेश्वराने त्याच्या कृपेच्याद्वारे आम्हाला प्रत्येकांना त्याने त्याच्या पवित्र स्थानामध्ये एकत्रित केलेलं आहे. आणि प्रभूने त्याच्या कृपेने, त्याच्या दयेने, त्याच्या अनुग्रहाने आम्हाला प्रत्येकांना त्याच्या पवित्र भवनामध्ये प्रभूने एकत्रित केलेला आहे. सो प्रभूच्या गौरवासाठी जोरदार टाळ्या मी वाजवूया. आणि आजचा हा दिवस परमेश्वराने आमच्या जीवनामध्ये जोडलेला असताना आम्ही एका महत्त्वपूर्ण विषयाला आम्ही अभ्यासणार आहोत. महत्त्वपूर्ण गोष्टी आम्ही आजच्या वचनातून आम्ही शिकणार आहोत. हा जो विषय आहे, कदाचित याबद्दल आम्ही वाचलंही असेल, कदाचित याबद्दल आम्ही ऐकलंही असेल, पण परमेश्वर आमच्या प्रत्येकांसाठी नव्याने काही गोष्टी तो शिकू इच्छित आहे. आणि जर आम्ही या वचनातून या गोष्टी आत्मसात केल्या तर नक्कीच आम्ही परमेश्वराबरोबर अधिकतेने जोडल्या जाणार आहोत. आमचा आणि परमेश्वराची जवळीकता ही अधिकतेने होणार आहे. आणि म्हणून मी विनंती करेल की आम्ही प्रत्येकजण या वचनाकडे आमच्या अंतःकरणातून आम्ही आमचं लक्ष आम्ही केंद्रित करणार आहोत. कारण परमेश्वराची इच्छा आहे की आम्ही प्रत्येकाने या वचनाच्याद्वारे आशीर्वादित व्हावं. या वचनाच्याद्वारे परमेश्वराने आम्हाला प्रत्येकांना त्याच्या दयेने, त्याच्या कृपेने त्याने भरवावं. आणि म्हणून प्रियांनो, आजचा आपला जो विषय आहे तो विषय आहे येशू ख्रिस्ताचे शरीर मंडळी.
हालेलुया. येशू ख्रिस्ताचे शरीर या संदर्भात आम्ही आजच्या या वेळामध्ये परमेश्वराच्या पवित्र वचनातून आम्ही काही गोष्टी पाहणार आहोत, आम्ही अभ्यासणार आहोत आणि मी विश्वास करतो की परमेश्वर या वचनाच्या द्वारे नक्की तो आम्हाला आशीर्वादित करेल. हालेलुया. सर्वजण माझ्याबरोबर आहात नक्की? जरा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा. Thank you Lord. So पवित्र शास्त्रामध्ये अनेक ठिकाणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी पवित्र शास्त्रामध्ये नमूद असताना पवित्र शास्त्रामध्ये येशू ख्रिस्ताच्या शरीरासंदर्भात काही गोष्टी मांडलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या संदेष्टांनी, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रेषितांनी, देवाच्या प्रियांनो, देवाच्या लोकांनी प्रभू येशू ख्रिस्ताच्या शरीरासंदर्भात अनेक गोष्टी नमूद केलेल्या आहेत. Check. Thank you Lord. प्रभू येशू ख्रिस्ताच्या शरीरासंदर्भात अनेक गोष्टी वचनामध्ये नमूद आहेत, पण प्रभू येशू ख्रिस्ताच्या या शरीराला आम्ही अभ्यासण्या अगोदर, या मंडळी या शब्दाला आम्ही अभ्यासण्या अगोदर आम्ही पाहूया की मंडळी या शब्दाला युनानी भाषेमध्ये एकलिजिया हा शब्द संबोधला जातो, एकलिजिया. आणि याचा अर्थ जो होतो तो आहे बोलवलेले लोक. आणि नवीन करारामध्ये मंडळी या शब्दाला किंवा मंडळीमध्ये प्रियांनो येशू ख्रिस्ताचं शरीर असं म्हणलेलं आहे नवीन करारामध्ये. ज्या स्वरूपाने मंडळी या शब्दाला एक्लिजिया हा शब्द युनानी म्हणून प्रियांनो ओळखला जातो किंवा मांडला जातो आणि त्याचा अर्थ आहे बोलवलेले लोक. आम्ही सर्वजण म्हणूया बोलवलेले लोक, बोलवलेले लोक, बोलवलेले लोक. सो आम्ही प्रत्येक जण बोलवलेले आहोत. हालेलुया. आणि आमचा प्रत्येकांचा बोलवणारा कोण आहे? हालेलुया. आम्हाला प्रत्येकांना बोलवणारा जिवंत परमेश्वर आहे, जिवंत परमेश्वर, की त्या परमेश्वराने आम्हाला प्रत्येकांना बोलवलेलं आहे. कारण पवित्र शास्त्रामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलं की पित्याने खेचल्या वाचून किंवा त्याने आकर्षल्या वाचून कोणी त्याच्याकडे येऊ शकत नाही, येत नाही. सो पिता आम्हाला प्रत्येकांना बोलविणारा आहे, त्या पित्याने आम्हाला प्रत्येकांना बोलवलेलं आहे.
यासाठी की आम्ही येशू ख्रिस्त त्याच्या शरीराबरोबर आम्ही प्रत्येक जण जोडल्या जावं. हालेलुया. येशू ख्रिस्त हा शरीर आहे. येशू ख्रिस्ताच्या शरीराबरोबर म्हणजे आम्ही त्या मंडळीबरोबर आम्ही प्रत्येकाने जोडल्या जावं. आमच्या इच्छेने आम्ही प्रियांनो मंडळीबरोबर किंवा ख्रिस्ताच्या शरीराबरोबर आम्ही जुडलेलं नाही. सो तुम्ही ही गोष्ट समजून घ्या की मी ज्या ज्या वेळेस म्हणेल येशू ख्रिस्ताचं शरीर म्हणजे ते येशू ख्रिस्ताचं शरीर म्हणजे मंडळी आहे. आणि येशू ख्रिस्ताच्या शरीराबरोबर किंवा या मंडळीबरोबर ज्या वेळेस परमेश्वराने आम्हाला जुडण्यासाठी त्याने बोलवलेलं असताना या गोष्टी आम्ही समजून घेणं फार गरजेचं आहे की आम्ही आमच्या इच्छेने, आमच्या निवडीने, आमच्या आवडीने आम्ही येशू ख्रिस्ताकडे आलेलो नाही, तर पित्याने आम्हाला त्याच्याकडे बोलवलेलं आहे. हालेलुया. आम्ही प्रत्येक जण बोलवलेले, आम्ही प्रत्येक जण निवडलेले देवाचे लेकर आहोत. हालेलुया. आम्ही म्हणूया मी निवडलेलो आहे, मी निवडलेलो आहे, मी निवडलेलो आहे. हालेलुया. सो आम्ही प्रत्येक जण निवडलेले देवाचे लेकर आहोत. जरा जोरदार टाळ्या परमेश्वराच्या गौरवासाठी. सो नवीन करारामध्ये या गोष्टी आम्हाला पाहायला मिळतात की मंडळी या शब्दाला प्रभू येशू ख्रिस्ताचं शरीर म्हणलेलं आहे आणि आपल्या प्रत्येकांकडे शरीर आहे. आणि शरीर असल्या कारणाने आम्हाला हे सोपं होईल की प्रभू येशू ख्रिस्ताच्या शरीराला, प्रभू येशू ख्रिस्ताच्या मंडळीला समजण्यासाठी अगदी सुखकर किंवा सोप्या शब्दामध्ये, सोप्या भाषेमध्ये प्रियांनो आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या शरीराला, प्रभू येशू ख्रिस्ताच्या मंडळीला आम्ही प्रत्येक जण समजू शकू. Hallelujah, hallelujah. आणि परमेश्वराची इच्छा आहे की आम्ही प्रत्येकांनी या गोष्टी अगदी स्पष्टतेने आम्ही समजाव्या. सो आम्ही पवित्र शास्त्रामध्ये आम्ही पाहणार आहोत जे मुद्दे आहेत ते आमच्यासाठी फार महत्वाचे आहेत. सो आम्ही पाहणार आहोत येशू ख्रिस्ताच्या शरीरासंबंधी किंवा येशू ख्रिस्ताच्या मंडळीविषयी वास्तविकता पवित्र शास्त्रामध्ये काय दिलेली आहे. त्यानंतर आम्ही पाहणार आहोत येशू ख्रिस्ताच्या या शरीराचे किंवा मंडळीचे आम्ही सदस्य कसे बनू शकतो. या दोनच मुद्द्याला आम्ही अभ्यासणार आहोत, कारण प्रभुभोजनाचा विधी सुद्धा आहे. सो सर्वप्रथम आम्ही पाहूया की येशू ख्रिस्ताच्या शरीरासंदर्भात किंवा मंडळी संदर्भात पवित्र शास्त्रामध्ये काय गोष्टी नमूद केलेल्या आहे. पहिली गोष्ट आम्ही पाहूयात की मंडळी खडकावरती रचल्या गेलेली आहे किंवा शरीर हे खडकावरती रचलेलं आहे. आम्ही वचन वाचूया. मत्तयाचं पुस्तक याचा अध्याय 16 आणि वचन 18 मध्ये, मॅथ्यू चॅप्टर 16 वर्स 18, मत्तय 16 आणि वचन 18 मध्ये.
आणखी मी तुला सांगतो, तू पेत्र आहेस आणि ह्या खडकावर मी आपली मंडळी रचीन व तिच्या पुढे अधोलोकाच्या द्वाराचे काहीच चालणार नाही.
हालेलुया. या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताने जी गोष्ट नमूद केलेली आहे, आणखी मी तुला सांगतो तू पेत्र आहेस आणि या खडकावर मी आपली मंडळी रचील व तिच्या पुढे अधोलोकांच्या द्वाराचे काही चालणार नाही.
ज्या वेळेस मंडळी या शब्दाला किंवा प्रभू येशू ख्रिस्ताच्या शरीराला आम्ही पाहतो प्रियांनो, त्या वेळामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतः ही गोष्ट नमूद केली की ही मंडळी कुठं रचल्या गेलेली आहे? खडकावरती. आणि पवित्र शास्त्रामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की तो खडक आहे प्रभू येशू ख्रिस्त. हालेलुया. येशू ख्रिस्त या खडकावरती ही मंडळी रचल्या गेलेली आहे आणि आमचा प्रत्येकांचा पाया मजबूत आहे. हालेलुया. जो पाया मजबूत असतो प्रियांनो, ते घर कधीही ढळत नाही, ढासळत नाही. आणि आमच्या प्रत्येकांसाठी प्रियांनो, या मंडळीचा जो पाया आहे किंवा या संपूर्ण शरीराचा जो पाया आहे तो प्रभू येशू ख्रिस्त आहे. त्याच्यावरती आम्ही प्रत्येक जण रचल्या गेलेला आहोत, त्याच्यावरती आमच्या प्रत्येकांचं बांधकाम झालेलं आहे. आणि म्हणून प्रियांनो, आम्ही येशू ख्रिस्त या खडकावरती रचलेले आहोत. आणि या ठिकाणामध्ये आणखी एक गोष्ट आम्हाला पाहायला मिळते की या मंडळीचा रचनकर्ता किंवा रचणारा कोण आहे? स्वतः प्रभू येशू ख्रिस्त आहे. Hallelujah, hallelujah. मंडळीची रचना करणारा कोण आहे? थोडं जोरात बोला. हालेलुया. जर रचना करणारा प्रभू येशू ख्रिस्त आहे आणि ही मंडळी येशू ख्रिस्त या खडकावरती रचलेली आहे, तर प्रियांनो ही मंडळी कदापिही ढळणार नाही. हालेलुया. सो जगामध्ये प्रियांनो ज्या ज्या मंडळ्या स्थापित झालेल्या आहे, वेगवेगळ्या प्रकारचे डिनॉमिनेशन असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था असतील, वेगवेगळ्या प्रकारचं प्रियानो गट असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या समाजातून वेगवेगळ्या प्रांतामध्ये, वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळ्या मंडळ्या असतील, पण या प्रत्येक मंडळ्या येशू ख्रिस्त या खडकावरती रचले गेलेली आहे. येशू ख्रिस्ताने त्याची रचना केलेली आहे. हालेलुया. आणि म्हणून प्रियांनो, येशू ख्रिस्त या खडकावरती आम्ही प्रत्येक जण रचल्या गेलेला असताना आता आमची प्रत्येकांची जबाबदारी बनते की आम्ही त्या मंडळीचं विशेषतः रक्षण करायलाच पाहिजे. हालेलुया. आम्ही प्रत्येक जण त्या मंडळीबरोबर किंवा त्या शरीराबरोबर आम्ही जोडलेलो आहोत. त्यानंतर आम्ही पाहूया प्रेषितांचे कृत्य अध्याय 2 आणि वचन 47 आम्हाला काय सांगतं. Act chapter 2 verse 47 या ठिकाणामध्ये परमेश्वराचं पवित्र वचन आम्हाला जी गोष्ट नमूद करत आहे की या मंडळीमध्ये किंवा या शरीरामध्ये आणखी काय गोष्टी घडतात, वाचूयात.
सर्व लोक त्यांना प्रसन्न असत आणि प्रभू तारण प्राप्त होत असलेल्या माणसाची दररोज त्यांच्यात भर घालीत असे. सर्व लोक त्यांना प्रसन्न असत आणि प्रभू तारण प्राप्त होत असलेल्या माणसांची दररोज त्यांच्यात भर घालीत असे.
हालेलुया. या ठिकाणी परमेश्वराचं वचन आम्हाला सांगत आहे की प्रेषित 2 आणि वचन 47 मध्ये की एक महत्वपूर्ण गोष्ट या वचनामध्ये की सर्व लोक त्यांना प्रसन्न असत आणि प्रभू तारण प्राप्त होत असलेल्या माणसांची दररोज त्यांच्यामध्ये भर घालत असे. सो मंडळीची वाढ कोण करतं?
हालेलुया. मंडळीची वाढ करणारा परमेश्वर आहे, प्रभू येशू आहे. Hallelujah, hallelujah. So प्रियांनो, जर मंडळीची वाढ होत नसेल तर त्यातून एक गोष्ट नक्की लक्षात येते की त्या ठिकाणामध्ये परमेश्वराचं स्थान फार कमतरतेने आहे किंवा फार नाहीये. पण ज्या मंडळीमध्ये भर पडते, ज्या मंडळीमध्ये वाढ होते, तर त्या ठिकाणामध्ये प्रभू त्याच्या सामर्थ्याने, त्याच्या आत्म्याने प्रत्येक कार्य तो सिद्धीस नेत आहे, पुढे नेत आहे, पुढे आणखी त्यांच्यामध्ये वाढ तो घडवत आहे. बोलू येशू मसीह की, येशू मसीह की, येशू मसीह की. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या प्रभूच्या गौरवासाठी. सो या मंडळीची वाढ किंवा या शरीराची वाढ प्रियांनो स्वतः प्रभू करतो. आणि आम्ही पाहतो की जर शरीराची वाढ होत नसेल तर काय केलं जातं? हा, बरोबर ना? जर एखादं लहान बाळ आहे, जर ते लहान बाळ एक वर्षभरापर्यंत लक्षात येत नाही की त्याची वाढ होते की नाही, बरोबर? लक्षात येत नाही, इतकं समजत नाही. पण त्या वर्षभरानंतर जर त्या बाळाची वाढ होत नसेल तर घरातल्या आईवडिलांची, आजी आजोबांची, नातेवाईकांची काळजी वाढायला लागते की हे बाळ वाढत नाहीये, याच्यामध्ये काहीतरी कमी आहे. आणि मग काय केलं जातं? डॉक्टरांकडे नेल्या जातं आणि डॉक्टर सांगतात की याच्यामध्ये ही ही कमी आहे आणि अशा प्रकारची ट्रीटमेंट जर त्याच्यावरती केली तर या बाळाची वाढ होईल. कुपोषित बाळ, की जे कुपोषित बाळ आहे प्रियांनो, त्याचा सर्वांगीण विकास होत नाही, बरोबर आहे? आणि तो कुपोषित बालक ज्यावेळेस त्याच्याकडे पाहिलं जातं, कोणालाही त्याच्याकडे पाहिल्यानंतर चांगलं वाटत नाही, बरोबर आहे? पण प्रियांनो, परमेश्वर या स्वरूपाने सुद्धा त्याच्या मंडळीकडे, त्याच्या शरीराकडे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या शरीराकडे म्हणजे मंडळीकडे ज्यावेळेस तो पाहतो त्या वेळामध्ये ती मंडळी, ते शरीर कुपोषित असता कामा नये. ही मंडळी हे प्रभू येशू ख्रिस्ताचं शरीर आहे आणि ही मंडळी सदृढ असली पाहिजे, ती बलवंत असली पाहिजे, ती मंडळी आत्मिकरित्या शारीरिकरित्या परिपूर्ण असली पाहिजे. हालेलुया. पण प्रियांनो, मला पाहायला मिळतं की अनेक ठिकाणामध्ये प्रियांनो, अनेक मंडळांमध्ये प्रियांनो कुपोषित असल्याचा प्रियांनो तो पूर्णपणे ती गोष्ट जाणवते. पण आत्मिकरित्या ज्या ठिकाणामध्ये प्रियांनो परमेश्वराच्या वचनाचं हे टॉनिक, हे खाद्य ज्यांना दिल्या जातं प्रियांनो, त्या ठिकाणची मंडळी ही नक्की नक्की पूर्णपणे प्रियांनो सशक्त असते, सदृढ असते, बलवान असते. हालेलुया. पण प्रियांनो, जर अशा ठिकाणामध्ये ज्या ठिकाणामध्ये सदृढतेचं भोजन दिल्या जात नाही, अन्न दिल्या जात नाही, त्या ठिकाणामध्ये प्रियांनो त्या व्यक्तीने समंजसपणाने आपला काढता पाय घेणं गरजेचं आहे. आणि ज्या ठिकाणामध्ये सदृढरित्या त्याला आत्मिक भोजन दिल्या जातं त्या ठिकाणामध्ये त्याची सहभागिता त्याने देणं गरजेचं आहे. हालेलुया. सो कधी कधी असं पाहायला मिळतं की ज्या घरामध्ये लेकरांना खायला मिळत नाही ते काय करतात, शेजारच्या घरात जातात आणि जेवायला बसतात. होतं असं, पण असंही नाही. हालेलुया. पण त्या लेकरांची तहान भूक आई वडिलांनी ओळखणं, मोठ्यांनी ओळखणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस त्यांना तहान भूक समजते त्या स्वरूपाने त्यांचं प्रियांनो ते त्यांना खायला देतात, प्यायला देतात. आम्ही पाहतो की लेकरांना खाण्यासाठी सुरुवात कधीपासून केली जाते? पाणी द्यायला 6 महिन्यानंतर. काही काही जण मेडिकलचे सुद्धा आपल्या या ठिकाणामध्ये बसले आहेत, मेडिकल लाईनचे, त्यांना माहिती आहे. 6 महिन्यानंतर लेकरांना पाणी आणि सूपच्या स्वरूपाने त्यांना अन्न पदार्थ द्यायला सुरुवात केली जाते आणि त्यानुसार त्यांची शारीरिक वाढ होते. पण आत्मिकरित्या जर या गोष्टीला आम्ही पाहिलं तर प्रियांनो, तारण मिळाल्यानंतर आम्हाला येशू ख्रिस्त कोण आहे, काय आहे या गोष्टी समजल्यानंतर आता ते तारण जे सुरुवातीला आम्हाला मिळालं तेच तारण आणि त्याच प्रकारचा विश्वास आम्ही घेऊन पुढे आमचं आध्यात्मिक जीवन वाढीस लागू शकतं का? मुळीच नाही.